श्री बाळूमामा प्रसन्न. गुरुवार या दिवशी हे काम केल्याने रात्रदिवस प्रगती होत जाईल. कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रासलेले आहात, कामे पूर्ण होत नाहीत, कामास सुरुवात करतो पण अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही, नवरा बायकोमध्ये सतत भांडणतंटे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगतीसुद्धा होत नाही, कामामध्ये यश मिळत नाही, काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही, कितीही प्रयत्न केले तरी उपाय लागू होत नाहीत, सुख प्राप्ती होत नाही, डोक्यावरती खूप कर्ज झालेले आहे, कर्ज काही फिटल्या फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मक ऊर्जा चुकून सुद्धा नाही, नकारात्मक ऊर्जामुळे सतत भांडणतंटे होतात, अस्वस्थता जाणवते, घरात थांबू सुद्धा वाटत नाही, सतत भांडण कलह कटकट होत राहते. अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा आपण असं होतं की सतत भांडण आणि कलह यामुळे घर दूषित वातावरण तयार होतं. पूजा नामस्मरण करून सुद्धा इच्छाप्राप्ती होत नाही. असं वाटतं की एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडण कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मक आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधा, सोपा आणि अचूक असा उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही पूजा पाठ, व्रत किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये श्री हलसिद्धनाथ श्री बाळूमामा प्रसन्न आवर्जून लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर गुरुवारी तुम्हाला हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार असतो, त्यामुळे गुरुवारी केलेले उपाय अतिशय फलदायी, मनोकामना पूर्ण करणारे असतात.
अडचणींचा काळ असतो त्या सामना करत असतो. या अडचणी हळूहळू दूर होतात, भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा किंवा मुलं आपले सर्व काही ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. घरातील महिलेने हे जर उपाय केले, घरात सुख समृद्धी आनंददायी वातावरण राहते, घरात सुख समृद्धी निर्माण होते, घरात वातावरण हे सकारात्मक बनते, घरात मानसिक यश मिळते. तुमचे जे काही काम असेल त्यामध्ये यश मिळण्यास सुरुवात होते. कारण कोणत्याही घरात पाया हा कोणत्याही घरात मजबूतीकरण या घरातील महिलाच असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील तर त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घरात हे वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला घरातील प्रगतीसाठी रात्रदिवस झटत असतात. यासाठी सतत घराची प्रगती कशी होईल याचाच मनामध्ये विचार करत असतात. तर आता आपण पहिला उपाय पाहूया. तर यासाठी तुम्हाला करायचे आहे तर काय, तर एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे. त्या वाटीभर तांदळामध्ये थोडीशी हळद आणि थोडे पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहे. आणि वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घरामध्ये जेथे पक्षी येतात तेथे तुम्हाला ते तांदूळ ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होते तर जे काही पक्षी असतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून न कळत गुरुवारच्या दिवशी अन्नदान होत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या कुटुंबातील ग्रह दोष निघून जाऊन मजबूत होतात. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात जीवनात जे काही समस्या आहेत त्या हळूहळू कमी होऊ लागतात. दुसरा उपाय आहे तो म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. हरभऱ्याची डाळ असेल त्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती बनवायची आहे. पिवळ्या रंगाची केळी असतात. गुरुवारच्या दिवशी आपला जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाचे पदार्थ सेवन करायचे आहेत. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध असे उपाय आहेत, कारण प्रत्येक दिवसात वेगळे महत्त्व आहे.
प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहास समर्पित आहे, तर गुरुवार हा ग्रह गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवार हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्यामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत. आता तिसरा उपाय आहे, तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ हे एक चमचाभर घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगले मळून तुम्हाला एक गोळा बनवायचा आहे. आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने त्या गोळ्यामध्ये थोडासा गूळ आणि हरभरा डाळ घालायची आहे आणि हा गोळा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला या गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो हे माहीतच आहे. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खाऊ घातले तर त्याचे खूप असे पुण्यफळ आपल्याला मिळते. हळूहळू का होईना प्रगती सुरू होते. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपले चांगले दिवस येऊ लागले आहेत, चांगले बदल घडू लागले आहेत. विवाह होण्यास अडथळे निर्माण होत असतील तर त्यांचा विवाह जुळण्याचा योग निर्माण होतो. चौथा उपाय आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात चिमटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतात किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तुम्हाला नमस्कार करायचे आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. यामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी केस हे कधीच धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह हा कमजोर होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीच केस धुवू नये. पाचवा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याभर पाण्यात थोडं कच्चं दूध मिक्स करून ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तसेच थोडी हळदसुद्धा अर्पण करायची आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद तुम्हाला कायम सदैव प्राप्त होऊन जाईल. गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडा गूळ मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ करायचे आहे.
यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात, तुम्हाला चांगले आरोग्य मिळते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाचीही पूजा करायची आहे. जर तुम्हाला घराच्या शेजारी केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी त्या केळीच्या झाडाची पूजा नक्की करा, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जेथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी देवी प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. घरात सुख समृद्धी राहते. काही अडचणी असतात त्या हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. गुरुवारच्या दिवशी थोडेसे चंदन आणि हळद मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावर लावायचा आहे. यामुळे भगवान विष्णुदेव प्रसन्न होतात आणि गुरुग्रहही मजबूत होतात. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून ते पाणी तुम्हाला घरात शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती जे काही असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, वाईट शक्ती असेल तर त्या निघून जातात. सकारात्मक वातावरण निर्माण होते. तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या उंबऱ्यावर हळदीचा लेप करून लावू शकता. लेपन केल्याने तुम्हाला आरोग्यताई प्राप्त होते, वाईट शक्ती निघून जाते. उंबऱ्यावर लेप लावल्याने माता लक्ष्मी देवी प्रसन्न होते, सुख समृद्धी लाभते. याचबरोबर काही वाईट शक्ती असतील, करणीबाधा असेल, नजरबाधा असेल, तर कोण वाईट शक्तीचा वापर केला असेल तर यासुद्धा यामुळे निघून जातात. हे उपाय करा, आपली रात्र आणि दिवस प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.